नाद करते का यावंच लागतं.
जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका दिनेश आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत कामावर, बघूयात कोणती गाडी येते कोणती नाही. आज दोन दिवसापासून आपले ब्लॉग येत नव्हते कारण की आजीची थोडी तब्येत आणि माझी पण थोडी तब्येत खराब होती. बघूयात आज काय होतंय, सोबत राहा, बघत राहा आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे आपले ओम शेटीकडे रेडी झालेले आहेत, ताव देऊ राहिले मिशाला दाढीला. चला
चला.
असं बॅग बिग तिकडे. आजीची तब्येत, आजी आता जेवण करून बसले, तब्येत खूप खराब होती माझी पण, सर्दी ताप थोडं. चावी घ्या ओम शेठ,
लावून घ्यायचं गाडी.
लावून घ्यायचं का? चला मित्रांनो. आई गोल्या, चप्पल राहिली माझी. गम्मन जाऊ दे रे. चला मित्रांनो, इकडं आपले राणी उभा आहे. अरे काय भया, अरे ब्लॉगर, अरे माणसं लय विचार राहिले ना तुला.
लेन्स काढ का, लेन्स काढ.
तू
गाडीचा व्हिडिओ बनवून दे मला लगेच.
लगेच
नाद करते काय, नाद करते काय, यावंच लागतं.
आणखीन बॅग पण नाही ठेवली खाली राव.
थोडीशी बाहेर घे, बाहेर बाहेर काढतो.
बुलेटचा व्हिडिओ बनवायचा का? बुलेटचा व्हिडिओ बनवायचा? चल लगेच काढ बाजूला, थोडी पुसून घे, मी आलो बॅग ठेवून.
कपडा घेऊन ये खालून.
हो चला मित्रांनो, पोचलोय आपण दुकानावर. अरे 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 अरे, इकडं तर सगळं चेंज झालंय, काउंटर बिउंटर चट चेंज झालंय राव. सामान पण व्यवस्थित बसला आता, नाद करते काय. चला त्याचा व्हिडिओ बनवून देतो. तर मित्रांनो आपण आलेलो आहे एक अल्काझर गाडी मारण्यासाठी. या अशा सीट आहेत तिचे, त्याला आपण ते सीट कवर टाकणार आहोत. बघूयात कसं होतंय काम कसं नाही. तर मित्रांनो आपण त्या गाडीला सीट कवर मारलेले आहेत, आता निघलोय घरी. घरी जायचं का ओमशेट? मग कोणाकडे? हा, सीट कवर घेऊन जायचं घरी, सीट कवर घेऊन जायचं घरी. चला. नाद करते काय? थंडी थंडी एवढी वाजायली मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर मध्ये काश्मीर सारखं वातावरण झालं, एवढी थंडी वाजायली. कशी हो बा शेट मग? थंडी का बाबा.